निर्वाणी रत्नावे सुरवर वंदना, जय देव जय जय मंगलमूर्ती.
डान्स करो. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बघता बघता गणपती बाप्पांचं आगमन होऊन 9 दिवस पूर्ण झाले आणि त्यांची जाण्याची वेळ देखील झाली. सो आज आम्ही करतोय विसर्जन. 11व्या दिवशी नाही करत आहे, कारण 11व्या दिवशी खूप जास्त गर्दी पण असेल आणि लास्ट इयर पण आम्ही असंच केलेलं की अगोदरच विसर्जन केलेलं, तर आज पण तेच करणार आहे. आज आम्ही विसर्जन करणार आहे गणपती बाप्पांचं. त्याच निमित्ताने आम्ही एक महाआरती ठेवली आहे. सो आमचे जे काही फ्रेंड्स वगैरे आहे मुंबईमध्ये, सो त्यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे.
आई आई, आज कुठे कुठे का
हां बच्चा, हो हो. तर महाआरती ठेवली आहे, सो सगळे आमच्याकडे येणार आहे. तर 3-4 वाजताचा आम्ही टायमिंग दिलेला आहे, जेणेकरून आम्ही 6 वाजेपर्यंत विसर्जनसाठी निघू. आणि घरात पूर्ण तयारी सुरू आहे. सकाळी 5 वाजेपासून मी नैवेद्य बनवते, कारण मला आज बनवायचं होतं पुरणपोळी. तर पुरणपोळीचं बऱ्यापैकी तयारी झाली, आता थोडाफार जे बाकी आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. अजून घर क्लिनिंग वगैरे थोडंसं बाकी आहे, पण मला माहिती आहे मी आता लगेच किती क्लीन करून ठेवलं तर 3 वाजेपर्यंत ते राहणार नाही आहे, कारण रिद्धी मॅडम सगळा पसारा करून देईल. तर मग म्हटलं की ते नंतर करू, पहिले सगळं नैवेद्य वगैरे आवरते आणि मग नंतर क्लीन करून एकदम चकाचकमध्ये ठेवून देऊ. तर बरीच तयारी चालू आहे, दाखवते आमच्याकडे काय काय तयारी चालू आहे. तर तयारी बघा एकदम जोरदार चालू आहे. तर काय करताय तुम्ही दीपक, जरा सांगाल का आम्हाला?
गाडीतले रिअर सीट फोल्ड, रिअर आमचे सीट काढून आणलेत आम्ही. सो आता गणपती बाप्पा आम्ही तिथे ठेवणार आहे गाडीमध्ये आणि मग घेऊन जाणार आहे.
<laughs> तर
सो आम्ही सीट आता घरामध्ये काढून ठेवतोय आणि मग आम्ही आमच्या गणपती बाप्पाला गाडीमध्ये, कारमध्ये घेऊन जाणार, हो की नाही?
हा.
येस, घेऊन.
सगळे सीट्स वगैरे काढून ठेवले आणि इकडे कॉर्नरला ठेवून दिले, जेणेकरून ऐनवेळी धावपळ नको, नाही का?
येस,
आणि किचनमध्ये म्हणाल तर थोडासा राईस लावायचा आता बाकी आहे.
पुरून आणलं.
इकडे मी सार म्हणजे जी काळी आमटी असते ती बनवून झाली आहे माझी. इथे मी ठेवलं आहे भज्यांसाठीचं पीठसुद्धा बनवून. इकडे माझं पुरण रेडी झालेलं आहे. येस, सकाळी सकाळी लवकर उठून अगदीच 5 वाजता मी उठली आणि रात्री आम्ही लिटरली 2:30 वाजेपर्यंत गणपती बघायला गेलेलो. लालबागच्या राजाच्या आसपास जेवढे गणपती आहे, मुंबईचा राजा वगैरे, तर ते सगळे गणपती आम्ही बघून आलो. 2:30 वाजता घरी आलो, साधारणतः 3, 3:15ला झोपलो आणि लिटरली लगेचच मी उठली. उठल्यानंतर हेअर वॉश वगैरे घेतला आणि लगेचच स्वयंपाक करायला लागली. तर माहीत नाही, बरंच असं वाटतंय, थोडं थोडं डोकं दुखतंय, पण नाही, गणपती बाप्पा आहेत, सो ती एक एक्साइटमेंट वेगळ्या लेवलला असते. तर I hope की सगळ्या गोष्टी छान होतील आणि आजचा दिवस खूप छान सेलिब्रेट होईल. चला आता मी फर्स्ट काय करते, राईस लावते आणि पुरणपोळी करायला घेते. काय झालं बच्चा?
तुझे फ्रेंड्स येणार आहे का आज?
हरिदान, जनिशा, अद्वैत, शिविल,
हां, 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 अजून रिवा, विशान, सगळे येणार आहे?
दिवा, विशाल, हा.
अरे वा, डुग्गू, अजून इबान, ऋतिका दीदी,
डुग्गू, इबान, ज्योतिका दीदी.
येस,
सगळे माझे फ्रेंड येणार आहे.
ओके.
ओके.
काय मल्टीटास्किंग करते तू? इकडे कुकर लावला, तिकडे.
अजून तर मला गुळवणी पण बनवायचं आहे इकडे.
What is mean by गुळवणी?
गुळवणी मीन्स जे लोक दुधासोबत किंवा आपण जो आमटी बनवली त्याच्यासोबत पुरणपोळी नाही खात, तर ते गूळ पाणी असं आणि त्यात वेलची वगैरे टाकून एक मिश्रण असतं, त्यात नंतर दूध ॲड करतात, त्याला म्हणतात गुळवणी.
मम्मा, माझा तर पहिले शूट कर, माझा तर पहिले शूट कर, माझा तर पहिले शूट कर, माझा पहिले.
तिला शूट करा बाबा.
मध्येच असं वाटतं मी शिमल्यामध्ये आलोय, मध्येच अशी वाफ येते काहीतरी.
<laughs> चला आता लास्ट आहे हे. 4 चपात 4 पोळ्या बस झाल्या.
आई आई, मग टॅबलेट दे ना.
हा बच्चा, आता कसली टॅबलेट पाहिजे तुला?
अरे तू तर भूल गई ना
मैं भूल नहीं गई थी. कहाँ भूल गई थी मैं?
टॅबलेट लेने.
अरे कल भूल गई थी देना, अभी तो नहीं भूली हूँ ना, शाम को देनी होती है ना, दूंगी ना फिर.
नहीं दो ना.
अरे नहीं देना नहीं
कौन सी टैबलेट चाहिए तुझे?
वाइट वाला.
क्या हुआ है तुझे?
खांसी आ गई है.
खांसी आ गई है.
हाँ. बाबा
आता फटाफट पुरणपोळ्या करून घेते, 2 झाल्या आहेत, आता ही तिसरी आहे.
बाबा बाबा,
मग पटकन मला बाकीची तयारी करायला, अजून भजी बाकी आहे तो.
मला मिक्स सोबत हे दे ना.
दुपारी पुन्हा नैवेद्याला मोदक बनवायचे आहेत.
मिक्स सोबत हे दे ना.
बनवली का पुरणपोळी?
Yes right.
अरे यार, एवढी मोठी कशी चालती? त्या पोळपाटच्या बाहेर चालली ना ती.
मी खूप छोटंसं घेतलं होतं, पण ते लाटत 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 खूप मोठं होऊन जातं.
बाबा,
मी कितीही छोटंसं घेतलं ना, ती पोळी छोटी होतच नाही माझ्याकडनं. येस, ये गई. अब तवा भी भर गया देखो.
असं कसं? पण तवा छोटा असतो का मोठा असतो का?
हां, तवा मोठा असतो ना, पोळपाट छोटा आहे ना.
अरे तू हे तुटलेलं काय करते तू?
हां, काय तुटलंय?
ते चपाती.
कुठे तुटलंय?
ते बघ तिथे.
ती खूप बारकाईने बघते हा, कुठे तुटली आहे की.
तिचं म्हणणं काय माहिती का तुम्हाला? सांगतो मी.
हां, हे इकडे तर पुरण जास्त भरते ना, मला कमी पुरणाची आवडत नाही म्हणून ती फुटली.
इथे जे होल पडलंय ना हे, हे बारीक होल ती म्हणते ते तुटलंय. वाव, काय
कुरडई, आता कुरडई तळून घेते. पापड एकच घेतलाय, कारण फक्त नैवेद्यापुरतं, घरात पापड कोणी खात नाही, भाजूनच खातात सगळे, तळलेला पापड नाही आवडत. आणि नाही, 2 घेतले आहेत.
कुरडाई पण तर तू एकच घेतली का? नाही.
आमचं मनी नाव आहे ना, छान हा.
तिला खूप कुरडई आवडते ना?
हां, कुरडई खूप आवडते. आणि कुरडया आमच्या ननंदबाईंच्या घरून आल्यात बरं का.
ओ हो, से thank you.
हां, <laughs> Thank you तर मी त्यांना म्हटलंच आहे ऑलरेडी. छान उठतायत मस्त. आणि पापड आमच्या काकूंनी दिलेत. सगळं ऐकतंय.
सगळं आयतं आहे तुला.
हां, काय ते गुळवणी सांगितलं होतं ना, ते गुळवणी बनवते मी.
याचं काय चाललंय इकडे?
आणि आता इकडे भजी छान. आणि भज्यांचं स्पेशालिटी काय माहिती आहे का, की त्यात पाणी नाही टाकायचं, फक्त खाली कांदा टाक.
काय? ओ, विदाऊट पाण्याची भजी, विदाऊट तेलाची भजी.
हां, तेलाचे नाही हो, पाण्याचे. पाणी नाही टाकलंय बघा. खाली छानपैकी वाटण करून घेतलंय, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि एकच मिरची घेतली कारण आमच्या लाडूबा खातात, त्यांना भजे खूप आवडतात. हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि अवॉइड दिस हे साईडचं, कारण आत्ता जस्ट मी पुरणपोळी बनवली आहे आणि मी आत्ता पहिले नैवेद्य दाखवणार आहे, मग सगळं किचन क्लीन करायला येणार आहे, कारण आता बराच वेळ झाला आहे. हे बघा झालं. आणि असेच काढायचे.
येस, नाऊ आपण बघूयात तर कसे भजी निघतायत आता ऑइलमधनं फ्राय करून करून.
तुमची तयारी झाली का बाकी दुपारच्या पूजेची?
नाही रे, आमचं चाललंय इकडे बघ, आम्ही अजून काय करतोय बघ. किती मोठी पुरणपोळी बनवली आम्ही, किती मोठी बनवली.
<laughs>
गॅस ऑन कर ना.
कुठे?
बंद करा 2 मिनिटं. खेकडा भजी काढते, त्याच्यामुळे हातानेच टाकायला लागतात, स्पूनने वगैरे इतकं कौतुक नाही करू शकत की स्पूनने टाकायचं. हा गरम झालंय तेल खूप मस्त ना.
Yes, it smell good.
last time केलेले रिद्वीला खूपच जास्त आवडले होते. आणि नेमकं आता आपल्याला संध्याकाळी इतका वेळ नाही मिळणार ना, नाही तर स्नॅक्स वगैरे सगळं घरीच बनवलं असतं, बट पुरणपोळी आणि सगळं सगळं हे घरी शक्य नाही आता.
बनवायचं ना.
नाही नाही, तुम्ही हेल्प करणार का?
नाही बाबा,
मग मस्तपैकी मेनू ठेवू, असं भजी वगैरे छान छान बनवू.
don't expect anything from me.
<laughs> मग नाही, मग आता बाहेरूनच स्नॅक्स घेऊन येऊ सगळ्यांसाठी.
एक एक आणि दोन.
मैं देता हूँ.
आई
बाप्पाला म्हणजे आता पूर्ण पोटभर जेवण करूनच.
पोटभर जेवण करूनच बाप्पांना पाठवायचं आहे.
मग बाप्पा झोपून गेला आणि नंतर मला काही झोप येते, मला एकदम फुल जेवण केलं की झोप येते.
<laughs> तर पोळी चपाती राहिली, पोळी पूर्ण. तर हे बघा बाप्पासाठी नैवेद्य रेडी आहे. पुरणपोळी, भजी, पापड, कुरडई, भात, सार. आणि सार म्हणजे आमच्याकडे सार म्हणतात.
आई
आ
हे तू नको.
हे पापा नाही आहे, कोणाही.
हो हो, आमच्याकडे सार म्हणतात त्याला. काही लोक काळी आमटी बोलतात, काही काय काय बोलत असतील, I don't know. आणि हे आहे गुळवणी, दुधाचंच असतं, दुधासारखंच दिसतं ते, पण त्यात थोड्याशा गोष्टी टाकलेल्या आहेत, वेलची, साखर वगैरे, त्यामुळे ते गुळवणी म्हणतो आम्ही त्याला. तर चला बाप्पाला नैवेद्य दाखवूया. तर आज आपल्या बाप्पांचा साज शृंगार पण बघा खूपच छान दिसत आहेत. म्हणजे हा जो हार आहे ना तो तर मला खूप जास्त आवडला. म्हणजे मी खास म्हटलं लास्ट डेसाठी हा हार ठेवायचा आहे म्हणून मी आज आणला तो. इतके दिवस वेगवेगळे आणले पण आज हाच पाहिजे होता मला. तर आता नैवेद्य ठेवते छानपैकी.
रिद्वी मला काल म्हणत होती बाप्पाने फळं खाल्ले नाही का?
<laughs>
चला बाप्पा करा.
तिने मला आता काय धमकी दिली माहितीये का रिद्वीने, की मला आता तिचं खेळण्याचं कप आहे ना त्यात मला पाणी दे, नाहीतर मी कुरडई फिनिश करून टाकेल.
काय?
हा मी कुरडई खाऊन टाकेल बाप्पाचं. खाऊ का खाऊ का? अरे काय करते?
तिला बाप्पा करायचा आहे.
हा चलो.
ये जय जय बाप्पा.
हा हो ना, मी असं बाप्पाला पाणी दिलं ना म्हणून.
हे तर ओलं झालंय.
तू काय म्हटली? जय जय बाप्पा,
तू का जाणार?
सुखाचं ठेव. कुणाला ग?
मला
भामटी येते
<laughs> चलो.
म्हणती.
मला म्हणते चलो. जस्ट घरात सगळं आवरलं, सगळे कामं वगैरे आवरले, सगळं सेटअप करून ठेवलंय. तर आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर बाहेर निघाली होती स्नॅक्स घ्यायला, तर इथे हे सगळं सामान असं घेतलंय आणि ग्लासेस काल घेतलेत, बट असं वाटलं की कोल्ड्रिंकचा प्रोग्राम एक्स्ट्रा झाला तर मग त्याच्यासाठी कमी पडेल म्हणून ते पण घेतले. आणि इथे आलोय जिथे गणपती विसर्जन होतं तिथे. तर पहिले चेक करून घेऊ म्हटलं की कुठे आहे की नाही आहे, चालू आहे की नाही आहे आज, अदरवाईज दुसरीकडे बघायला, नाहीतर मग काय होईल सगळे असतील आणि सगळ्यांसमोर फजिती नको व्हायला, त्याच्यामुळे ते बघू. कारण लास्ट इयर पण काय झालेलं की आम्हाला सापडतच नव्हतं की कुठे विसर्जन करायचं आहे, तर तेव्हाही खूप वेळ लागलेला. तर यावेळेस असं नको व्हायला म्हणून मग अगोदरच चेक करून घेतो आणि मग म्हणजे पटकन येता येईल डायरेक्टली, असं होणार नाही की माहिती नाही आहे असं. तर बाहेरून आले आणि लगेच मी रेडी झाले, कारण ऑलमोस्ट आम्हाला 3:15 3:30 झाले होते बाहेरून यायला. आणि येस, मी आज नऊवारी घातली, अशी काहीशी रेडी झाली आहे. रिद्वी कशी रेडी झाली आहे? रिद्वी उभी राहा, दाखव, वरती उभी राहा सोफ्यावर. Very good. ए रिद्वी पण रेडी झाली आहे. रिद्वीने काय घातलंय? काय घातलंय रिद्वी? नाही रिद्वी लाजते आता, लाजते जरा. तर आम्ही रेडी झालोय आणि ॲक्च्युली 4चा अगोदर टायमिंग दिला होता, पण थोडा पोस्टपोन केला, कारण तिकडे जे मी बघितलं की विसर्जन करायला जो तलाव आहे तर तो ओपन होतो ऑलमोस्ट 5च्या दरम्यान. म्हटलं 4:30ला सगळी येतील तर मग पुढे बरोबर आपल्याला टायमिंग पुरेल, अशा पद्धतीने थोडंसं, कारण सगळ्यांना कसं गेस्टला आपल्याला खूप बोर नाही करायचं आहे की खूप वेळ बसायला लागलं पाहिजे, असं काही नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळे मग थोडंसं टायमिंग ऑलरेडी मी त्यांना चेंज करून दिला. तर घर बघा एकदम चकाचक रेडी आहे, सगळं एकदम टकाटक मी आवरलेलं आहे.
तर पाहुण्यांच्या स्वागतासाठी एकदम सगळं रेडी आहे. I hope की सगळे खूप छान होईल, म्हणजे आल्यानंतर त्यांना खूप प्रसन्न वाटेल. पण यावेळेचा जो गणेशोत्सव होता ना, तो आमच्यासाठी खूप मेमोरेबल होता. खूप छान प्रसन्न वातावरण कंटिन्यू 9 दिवस होतं. तर बघू चला, दरवर्षीच असं काही ना काही होतच असतं. सेम यावर्षी होणार, पुढच्या वर्षी परत बाप्पा येणार. तर आम्ही गेस्टचं वेट करतोय आणि तुम्हाला आता दीपक साहेबांचा लुक दाखवायचं बाकी आहे, थांबा दाखवते. तर येस, दीपक सुद्धा मस्तपैकी छान कुर्ता घालून रेडी झालेले आहेत. मग छान वाटतंय,
छान वाटतंय, पण बाप्पा जाणार आज.
छान होतं ना, सकाळ संध्याकाळ छान आरती होत होती, खूप छान वाटत होतं यावेळेस.
लवकर उठावं लागायचं मला, पण ठीक आहे.
<laughs> नाही, यांना आज जास्त त्रास झाला लवकर उठायला, कारण रात्री आम्ही 3-3:30ला झोपलो. सकाळी त्यांना वाटत होतं की काय उठवते मला. <laughs> तर सगळ्या स्नॅक्स रेडी आहे. मग असं प्लॅनिंग करते की अगोदर आरती करू, नंतर स्नॅक्स आणि मग नंतर विसर्जन करू असं काही. तर म्हटलं स्नॅक्ससाठी थोडी तयारी, म्हणजे आल्यानंतर लिटरली मी आता एकटी आहे सर्विंगसाठी, तर असं घाई नको व्हायला की मला पाणी द्यायचं आहे, मग कोल्ड्रिंक द्यायचं आहे, काय काय घेऊन जाऊ. सो ग्लासेस वगैरे ज्या डिश आणल्या आहेत ते सगळं थोडंसं बाहेर काढून ठेवते. सो मी ते तुम्हाला दाखवते की आता काय काय तयारी चालणार आहे. हे सगळं ट्रेमध्ये काढून ठेवलं तर मला खूप इझी जाईल नाही का?
येस, सॉर्टेड पण करून ठेव. I think त्याच्यात एकात एक असतं ना, सिंगल सिंगल करून ठेव.
सिंगल सिंगल
सो
पटापट सर्व करता येईल. तर दीपक म्हणताय की मी हे ग्लासेस काढतो बाजूला, तोपर्यंत तू काय कर, स्टेप्सवरचा लाईट लावून ये खाली जाऊन, तर त्याचा स्विच खाली आहे. तर पटकन ये बघ, बाहेर पूर्ण अंधार आहे. सो असं नको व्हायला की गेस्ट आले आणि आपलं पूर्ण अंधार आहे बाहेर. तर मग पहिले मी लाईट लावून येते, म्हणजे त्यांनाही यायला जरा सोयीस्कर जाईल. तर आता सगळे येताच आहे, मला फोन येऊन गेलं. तर मी प्रसादासाठी खीरापत बनवली आहे, ती डब्यात काढून घेतली. आणि सकाळी बाप्पासाठी मोदक बनवले होते, मग आता मी स्वीट्समधनं आज आणखी मोदक आणले, तर ते म्हटलं सर्व करून घ्यावे छानपैकी. थांब बेटा बच्चा, आपण याच्यात सर्व करू. हां, हे बघ, असं छान आपल्या डिशमध्ये ठेवू.
हा.
हां मोदक
बाबाला.
बाप्पाला.
हा.
ओके, त्यांनी असे उलटे ठेवून दिले मोदक बघा, त्याच्यामुळे ते तुटायला नको.
ते स्पेस मॅनेजमेंटसाठी.
पण मग दोन द्यायचेत ना बॉक्स, किती कंजूसपणा, आपण पण तर पैसे देत असतो. तर आपला प्रसादाचं जे डिश आहे ती रेडी आहे. खूप छान दिसत आहेत नाही का? खाली ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉन्ट्रास्ट खूप छान दिसतंय.
छान दिसतंय.
दरवाजा जाऊन उभी राहिली. काय झालं, काय झालं?
जा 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 जा, पुढे जा, पुढे जा.
नीचे से आवाज ही आई सिर्फ रिद्वी लगेच. हाँ. हाय.
इतनी आवाज कभी नहीं आई रहेगी.
नहीं, ऐसा नहीं है, कुछ होता है तो होता ही है आवाज.
ये.
चलो आ जाओ शिवन, आ जाओ.
शिविन आगे आगे जाके पीछे सबको बोला हेलो हेलो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. रिद्वी.
ए, ये वाला.
रिद्वी काय?
ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, गणपति हमारे सुपरस्टार.
ये नाही आहे. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती बोलो.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
चलो चलो.
चलो. चलो आ जाओ, फोटो निकाल लो.
इधर आ जाओ, इधर फोटो निकालने.
Come here, come here, come here, come here.
Edit कर. चलो.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गण जय
1, 2, 3, 4.
गणपति की जय जयकार.
अभी और क्या होता है नहीं पता.
5, 6, 7, 8, गणपति हमारे साथ.
9, 10, 12.
11,
डांस करो. कैसे लग रहा है? कोई विदा हो रहा है और ये ऐसे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय जय मंगलमूर्ती यो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मला तर जस्ट आम्ही घरी आलो आहे आणि आता किती वाजले? 7:30 वाजले. गणपती विसर्जन खूप छान झालं, म्हणजे लिटरली लास्ट इयरपेक्षा, लास्ट इयर आम्ही दोघंच होतो, आता सगळे होते ना, तर त्याच्यामुळे असं भारी वाटत होतं की बस. तुम्हाला कसं वाटलं?
छान होता एक्सपिरियन्स, मजा आली.
है ना?
सगळे आले त्याच्यामुळे मजा आली.
नेक्स्ट इयर ढोल लावू आपण, डान्स करायला मस्तपैकी.
हो, ढोल लावू.
खूप छान मस्त आम्ही गाणी म्हणत म्हणत गेलो बाप्पाचे, मोरया रे मोरया रे. खूप मस्त, म्हणजे आत्तापर्यंतचा माझ्या आयुष्यातलं खूप बेस्ट अँड बेस्ट बाप्पाचं विसर्जन होतं.
खरं छान होतं यावेळेस.
आमच्या बाप्पांचं जे घर होतं आम्ही खूप छान बनवलेलं, ते सुनं सुनं दिसतंय आता डायरेक्टली. हे बघून आधी चांगलं नाही वाटलं पण मला अजिबात, खरंच.
एकदम सुनसान वाटतंय ना.
कसं वाटतंय ना, असं वाटतं आपल्या घरातलं एखादा मेंबरच कुठेतरी गेलाय की काय.
तो एक कोपरा जो होता ना, कॉर्नर, असं भरलेला भरलेला वाटायचं, असं कोणतरी तिथे आहे असं वाटायचं.
हां, आणि इतके दिवस कधीच असं वाटलं सुद्धा नाही की इथे TV होता, मग त्याची टीव्हीची काही कमी भासली आपल्याला.
काहीच नाही, काहीच नाही.
पूर्ण घरात असं कंटिन्यू असं भरल्यासारखंच वाटलं.
आणि तिकडनं बेडरूममध्ये जेव्हा आपण इकडे यायचो ना, आपण कसं असं एक मेंबर इकडे कोणतरी बसलेलं असं फील व्हायचं ना, असं असं वाटायचं जनरल इकडे आम्हाला की कोणतरी तिकडे आहे, आपलं कोणतरी एक मेंबर आहे ना घरातलं बसलेलं आहे, कोणतरी आपल्याकडे बघतंय असं वाटायचं, फील व्हायचं ते.
हां, कोणीतरी. ऋत्वी पण जेव्हा उठायची ना झोपेतून लगेच यायची, आई बाप्पा आहे हा, यहाँ वहाँ घूमने नहीं गए, वहाँ भी आराम से बैठे, असं म्हणायची मला.
<laughs>
<laughs> तिने पण खूप एन्जॉय केलं मस्त. जसं नाही का एखाद्या नवरीला नाही का आपण विदा करतो, तर तेव्हा जसं लोक नाही का असं काही काही मूवीजमध्ये वगैरे बघतो आपण, तर गाडीला धक्का देतात, तशी सगळी पोरं गाडीला धक्का देत होते. असं वाटत होतं की यांच्यामुळे गाडी चालते की काय.
<laughs>
भारी मस्त मज्जा केली त्यांनी सगळी सुद्धा.
मजा आली, छान झालं विसर्जन, मस्त झालं.
खूप छान. आणि मोस्टली काय होतं की 9व्या दिवस असल्यामुळे खूप गर्दी नव्हती, कारण 9व्या दिवशी खूप कमी लोकं विसर्जन करतात, कारण एक दिवस राहिला होता फक्त, म्हणजे 10वा दिवस, आणि मग 11व्या दिवशी तर विसर्जन असतंच, त्याच्यामुळे गर्दी कमी होती.
हम्म.
खूप सुंदर विसर्जन झालं, म्हणजे तिथे आरती बाकीचं सगळं खूपच सुंदर.
छान झालं.
एवढं शांततेत आजपर्यंत कधी नाही झालेलं असं काहीच.
9 दिवस किती पटकन निघून गेले ना.
खरंच ना.
आता शिवजी क्या करेंगे?
<laughs> मलाही तोच प्रश्न पडलाय की आता फोटोचं ते जे फ्रेम बनवली त्याचं काय करायचं, तो एक खूप मोठा प्रश्न आहे. नेमकं टाकून नाही देऊ वाटत आहे, कारण कसं आता देवाचंच आहे ना शेवटी, कसं टाकून देणार. तर मला खरंच प्रश्न पडला आहे. प्लीज ज्यांना खरंच यातलं काही नॉलेज असेल ना की असं काय करू शकतो आपण त्याचं, प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
शेअर करा.
खरंच खरंच नाही, मला खरंच मला आल्यापासून ते विषय चालू आहे आमचा की आता शिवजीचा जो फोटो बनवला होता त्याचं काय करायचं.
त्रिशूल तर तो कोणीतरी एक जण रितूचा फ्रेंड होता, तो घेऊन जाणार होता, पण तो आलाच नाही रिटर्न, त्यामुळे तो घेऊन नाही गेला.
तो तिकडनं तिकडे गेला नाही तर त्रिशूल तो घेऊन गेला होता. पण मला तो प्रश्न पडलाय की शिवजीचा फोटोचं काय करायचं आता.
तर प्लीज तुम्हाला काही माहिती असेल त्याबद्दल की मी काय करू शकते, तर त्याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की गाईड करा प्लीज.
मला तर असं वाटतं शिवजीमध्ये पण काहीतरी येईल का काय आता, शक्ती वगैरे.
<laughs> गणपती बाप्पांच्या जागेवर ते आपल्या घरात आता राहणार का?
तसंच राहू दे, मला असं वाटतं जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत राहू दे.
ठीक आहे, जोपर्यंत मला त्याच्याबद्दल काही कळत नाही की मी काय करू शकते, काय करावं, तोपर्यंत मी काढणार नाही आहे. फक्त बाकीचं डेकोरेशन काढून घेईल आणि शिवजी तिथेच तसेच ठेवणार आहे. बाकी बघू काय होतं ते. हो की नाही? काय करावं?
राहू दे, अजून तरी काही नाही प्रॉब्लेम. त्याचा बॅक साईडलाच येते नाहीतरी, आणि त्याचे काही यूज पण नाही आहे. सो राहू दे, बघू कोणी काय शेअर केलं तर बघू मग काय करता येईल ते.
हां, प्लीज मला खरंच हेल्प होईल त्याच बाबतीत, कारण मलाही थोडंफार सर्च करावंच लागेल काय करता काय नाही करत. देखते.
काय करू शकतो आपण? We can not. ते असे असं काय करतात जनरल लोक, विसर्जन करतात नदीमध्ये इकडे तिकडे. आता आपल्याकडे तर काही नदी वगैरे नाही आहे, ते खूप दूर जावं लागेल. बघू मग नेक्स्ट टाइम कुठे घरी वगैरे जाताना विसर्जन करता आलं तर करू.
कारण कसं टाकून कसं देणार ना डायरेक्टली?
नाही नाही, असं टाकू नाही शकत आपण कुठे.
नाही ना?
नाही नाही.
कारण तसं बघायला गेलं तर डेकोरेशन केलं असंच म्हणू शकतो, पण डेकोरेशनमध्ये आपण देवाची प्रतिमाच केली आहे ना, त्याच्यामुळे. कारण आणि रिद्वी तर लिटरली रिद्वीने कधीच नुसतं गणपती बाप्पांना ओवाळलं नाही आहे. रिद्वी आरती, रिद्वी नेहमी असं करते अगरबत्ती लावल्यानंतर, तर नेहमी तिने शिवजीला पण केलंय. ती म्हणायची नाही अरे गणपती बाप्पाच्या बाबाला तर कर, बाबाला तर कर, असं म्हणायची ती.
<laughs> आणि तिला जर म्हटलं ना की त्यांच्या गणपती बाप्पाच्या बाबाचं नाव काय, तर ती म्हणते हर हर महादेव.
हर हर महादेव. तर आता आजचा व्हिडिओ खूप लेंदी झाला असेल, तर आता छान चेंज वगैरे करतो आणि घरात थकलो कसलं, किती पसारा आहे, कसं थकून चालणार?
थकलोय.
डेकोरेशन तर काढून द्या ॲटलिस्ट आजच्या दिवस.
डेकोरेशन काढू ना.
तुम्ही डेकोरेशन काढा, आपण काम वाटून घेऊ आणि मी सगळं घर क्लीन करते. डन?
डन.
डेकोरेशन बेडमध्ये पण ठेवून द्या सगळं व्यवस्थित. नेक्स्ट इयर मोस्टली मागच्या वर्षीचं डेकोरेशन यावर्षी यूज होतच नाही, पण तरी ठेवू सांभाळून, फॉर्मॅलिटी नाही का दरवर्षीची.
का
<laughs> ठीक आहे, चला तर मग आता एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची <laughs> ती म्हणते तिकडे काळजी घ्या.
काळजी घ्या.
चलो tata, bye bye.
Bye bye.